गे बाळ दिसते गोजिरवाणे, काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
काय सांगता घराणे गे गोकुळच्या
तुम्ही लपूनयाचा भवरा गे आळ घेता सारंधरा.
तुम्ही बारा घरच्या बारगे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
तुम्ही लपूनयाची गोटी घेत
लागता हरचे पाटी, तुम्ही लपूनयाची गोटी गे लागता हरच्या पाटी.
तुझे एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी.
काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
हा ब्रह्मविद्येचा जनिता कैसा येईल हाता.
ब्रह्मविधीचा जनिता तुम्ही असी धरू पाहता.
हा कैसा येईल हाता ते गोकुळच्या नारी.
गोकुळच्या नारी.
बोले गोपाल कृष्ण भगवान की
जय.
एक गोपिका बडी चॅप्टर होती, एक गोपिका बडी हुशार होती. तिने विचार केला, यशोदेला घराणं सांगितलं की यशोदेला राग येतो, म्हणून आता असं करायचं, घरात काहीच ठेवायचं नाही, दही नाही, दूध नाही, ताक नाही, लोणी नाही. सगळ्या माठ मटक्या उचलल्या गाईच्या गोठ्यात, शेतामध्ये सगळ्या नेऊन ठेवल्या, घरात काहीच ठेवलं नाही. आता मी पाहते कृष्ण कसा येतो, कसा चोरी करतो आणि काय खातो, दगड खातो का माती खातो, मी पाहते. आणि कृष्णाने येण्यासाठी वाट पाहत आहे. कृष्णाने लगेच विचार केला, चला हिच्या घरी. निघाला कृष्ण. कृष्ण निघाला, घरात जाऊन पाहिलं, दही नाही, दूध नाही, ताक नाही, लोणी नाही, काही नाही. कृष्ण म्हणतोय, घरे का मसान वाटा, काय कामाचं घर, खायलाच काही नाही. कृष्ण गेला आतमध्ये, पाहिलं आणि त्या गोपीची एक गवळणीची एक मुलगी खाट्यावर झोपली होती. झोपली असताना कृष्ण गेला, इथं काहीतरी खोडी केली पाहिजे, काहीतरी केली पाहिजे म्हणून कृष्ण गेला आणि ती झोपलेली मुलगी ना खाटेवर, ती वेणी घेतली, वेणी खाट्याला बांधली, खाली कानात हवा, कानात मग हवा म्हणला, पडून गेला. आणि तिची वेणी वडल्याबरोबर लगेच ती परेशान झाली, मैया मला हवाने पकडली, आई मला भूताने पकडलं, आई मला भूताने पकडलं. आणि ती गवळण पळत पळत बाहेर, पळत पळत बाहेरच्या आतमध्ये आली आणि त्या मुलीचे काना फुकले, अरे तुला हवा भूताने काय पकडलं नाही, हा कृष्णच खोड्या करून चालला. गवळण गेली, यशोदेला सांगितलं, यशोदा मैया तुझा कन्हैया अशी खोडी करतो. म्हणे गोपाल कृष्ण भगवान की जय जय श्री राधे.
पुन्हा गवळणी गेल्या, यशोदेला घरानं सांगितलं आणि यशोदेने सांगितलं आता माझ्या कृष्णाचं घराणं सांगू नका. एक गवळण म्हणली, अच्छा यशोदेला घराणं सांगण्यापेक्षा आपणच काय करा, आपणच हुशार राहा. कृष्णा कसा खोडी करेल, कशी चोरी करेल मी पाहेल. कृष्णा म्हणला हिचा घर नंबर घ्या रे, लय बोलते, हिचा घर नंबर घ्या, गल्ली नंबर घ्या, फोन नंबर घ्या, हिच्या घरी येऊन द्या. लगेच कृष्ण निघाला. ती गवळण हुशार होती. त्या गवळणीने विचार केला, आता काय काय कृष्ण आला की चोरी करतो, यशोदेला सांगितलं का राग येतो, असं करायचं. तिने दरवाजा मोठा होता है ना, मोठा वाडा, गवळणीचा बघा कसा होता, मोठा वाडा, पोकळ वासान वारा जाये भसा भसा, मोठा वाडा, मोठ्या वाड्याला मोठा दरवाजा, मोठी आगळ. मग ते गवळणीने काय केलं, मोठ्या वाड्याला मोठा दरवाजा बंद केला, आतून आगळ लावली. कृष्णा कसा येईल, कसा चोरी करेल मी पाहते. दरवाजा उघडायचाच नाही. आणि दरवाजा लावलेला आहे, कृष्ण आलेला आहे. कृष्णाने दरवाजाला थाप मारली, उघडदार आता उघडदार, दार उघड, ए गवळण उघडदार. गवळण म्हणली मी उघडणार नाही. कृष्णा तो खोडी करतो, कृष्णा तो चोरी करतो, यशोदेला सांगितलं का राग येतो, आता मी दार उघडणार नाही, तुला जे करायचे ते कर. कृष्ण म्हणला लक्षात ठेव, दार उघड, तर मी काय खोडी करेल तुला माहीत नाही. कृष्ण म्हण, ती गवळण म्हणली मला का धमकी देतो का, तुला जे करायचं ते कर, मी उघडणार नाही दार. कृष्ण म्हणला गोडी गोडी मी दार उघड, तुला माहीत नाही मला भूक लागली आहे, दही दूध ताक लोणी खायचं आहे, उघड दार. ते म्हणले आता उघडणारच नाही, तुला जे करायचं ते कर. कृष्णाने काय खोडी केली, बाहेर तिचे सगळे वासरं गाई येलेल्या होत्या, सगळे वासरं सोडून दिले, सगळे वासरं गाईला पिऊन गेले, एक थेंब नाही मिळाला दुधाचा. कृष्ण म्हणला ए मी काय खोडी केली, उघडदार, काय केलं, काही नाही, तुझे सगळे वासरं सोडून दिले, सगळे गाईला पिऊन गेले, तुला एक दुधाचा थेंब आज थेंब सुद्धा मिळणार नाही दुधाचा. ती म्हणजे तरी दार उघडणार नाही. कृष्ण म्हणा लक्षात ठेव, पुन्हा दुसरी खोडी करल, अशी खोडी करेल आणि तुला दार उघडावं लागेल, गोडी गोडी दार उघड. ती म्हणली मी काही करणार, दार उघडणार नाही, तुला जे करायचं ते कर. कृष्णा तुम्हाला काय धमकी देतो का, अजिबात जमणार, मी भिणार नाही, नाही उघडणार दार. कृष्णा म्हणलं बघ लक्षात ठेव, मी कशी खोडी करेल तुला कळणार नाही. म्हणजे हा कर, तुला जे करायचं ते कर. आणि कृष्णाने काय खोडी केली, बाहेर झोपला होता तिचा म्हातारा सासरा, ढेरी मोठ्या मोठ्या ढेरीचा, बाहेर झोपला होता म्हातारा मोठ्या ढेरीचा, घेतला ताकाचा डेरा, फोडला त्याच्या ढेरीवरी, मोठ्याने आवाज झाला, परवा
परवाला मुचे घरा, परवाला मुचे घरा,
परवाला मुचे घरा, परवाला मुचे घरा.
दारी निजला होता म्हातारा, दारी निजला होता म्हातारा,
दारी निजला होता म्हातारा, दारी निजला होता म्हातारा.
घेऊन ताकाचा डेरा, घेऊन ताकाचा डेरा,
घेऊन ताकाचा डेरा, घेऊन ताकाचा डेरा.
फोडिला त्यावरी.
परवाला मुझे घरा, परवाला मुझे घरा, आला मुझे घरा, परवाला मुझे घरा.
परवा आला मुच्या घरा घेऊन ताकाचा हो डेरा, सैरा फोडीला तयावरी. मोठा आवाज झाला, आवाज झाला, मेलो, वाचवा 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 वाचवा. मात्र थंडीने कुडकुड करू लागलं. डेरीवर ताकाचा डेरा फुटला, अंगावर ताक झालं. म्हातारा मोठ्याने ओरडलं, मेलो, वाचवा वाचवा. आणि दरवाजा उघडला आणि बाहेर आली. गवळ्यांनी पाहिलं माझा म्हातारं थंडीने कुडकुड कुडकुड करायला, म्हातारा मेला असतं. म्हणून आज गवळण गेली, यशोदेला सांगू लागली, यशोदे ग तुला इंडा ग, तुझ्या कानाने काय खोडी गेली. अशी अशी केल्यानंतर त्या ठिकाणी बघा यशोदेला रागच आला आणि यशोदेला वाटलं असं काय खोड्या करायला. मग त्याने यशोदेने काय केलं, ताकीद दिली, कृष्णा तुला,
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कोणाच्या जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कोणाच्या जाऊ नको रे.
कृष्ण तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
गवळ्या घरी बोभाट उठला, माठ दह्याचे फोडू नको रे.
गवळ्या घरी बोभाट उठला, माठ दयाचे फोडू नको रे.
हो रागीट तुझा पिता नंदा, मारतयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद
करते, घरी
कुणाच्या
जाऊ नको रे.
कान्हा तुला मी ताकीद करते, कुणाच्या
घरी जाऊ नको
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कोणाच्या जाऊ नको, नंदबाबाचा मार खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते. कृष्णाला ताकीद केली, कृष्णाला घरात टाकलं, दरवाजा बंद. कोरोना झालेला आहे, आता बाहेर जायचं नाही है ना, दरवाजा बंद, बाहेर जायचंच नाही. दरवाजा बंद करून कृष्ण आतमध्ये कोंडल्या गेलं. सगळ्या गवळणी परेशान झाल्या, सगळ्या गवळणी विचार करू लागल्या, आता कृष्णा दर्शन होणार नाही, कृष्ण दर्शन होणार नाही आपल्याला. आणि कृष्ण दर्शनासाठी व्याकुळ झाल्या, परेशान झाल्या. भेटी लागे जीवा लागली श्वास, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. देवाची वाट पडल्या पण कृष्णाचं दर्शन होईना. एक गोपिका बडी चॅप्टर होती, गवळण हुशार होती, तिने विचार केला कृष्णाचं असं दर्शन होणार नाही आपल्याला, चला यशोदा मैयाकडं. सगळ्या गाय गवळणी गेल्या, यशोदेला म्हणू लागल्या, यशोदा मैया कुठेही कन्हैया, यशोदा मैया कुठेही कन्हैया, आम्हाला दर्शन दे, दर्शन दे कन्हैयाचं, काही नको आम्हाला. यशोदा म्हणले चलो हटो, निकलो बाहेर, तुम्हाला काही दर्शन नाही काही नाही. माझ्या कृष्णाचं घराणं सांगता कशाला आले इथं, चला दर्शन नाही काही नाही, दर्शन बंद, दरवाजा बंद, कृष्णाचं तुम्हाला दर्शन होणार नाही. एक गोपिकाला भयंकर आहे ना त्या ठिकाणी व्याकुळ झाली, परेशान झाली. यशोदा मैयाचे चरणावर डोकं ठेवू लागली, पदर पसरू लागली, भीक मागू लागली, यशोदा मैया असं करू नको, कृष्णाचं दर्शन आम्हाला झालं पाहिजे, दर्शनासाठी मी आले आणि दर्शन करूनच जाणार. आणि गवळ्यांनी सांगितलं यशोदा मैयाला, यशोदा मैया नको देऊ कृष्ण दर्शन, नको कृष्ण दर्शन, पण एक काम कर, काय मला गोवर पाहिजे, गोवर म्हणजे सेन पाहिजे, एक सेनाची टोपली भरून न्यायची, मिळेल? ती म्हणजे हो, शेणाच्या टोपल्या किती घेऊन जा, गोशालेमध्ये 9 लाख गाय आहेत, खूप शेणाने भरलेले आहे, शेण का जेवढं पाहिजे तेवढं शेण घेऊन जा. आणि त्या ठिकाणी आज ती गोपिका गेली गोशालेमध्ये, शेणाची टोपली भरू लागली. शेणाची टोपली भरता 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 विचार केला, कृष्ण कधी येईल, दर्शन देईन. सारखी पाहू लागली कृष्णाकडे, कृष्ण येईल मला दर्शन देईल. आणि शेणाची टोपली भरता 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 एवढी टोपली भरली, एवढी टोपली भरली, टोपलीतून शेण खाली जाऊ लागलं. एवढी टोपली भरल्यानंतर विचार केला, शेणाची टोपली मला उचलत नाही, टोपली उचलत नाही, म्हणून कृष्णाचा धावा केला, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे. कृष्णाचा त्या ठिकाणी पुकारा केला. कृष्ण आल्यासारखा वाटला, कृष्ण आल्यासारखा वाटला, आल्यासारखा दिसला, आल्यासारखा भासला.
भासल्यानंतर कृष्ण आला, म्हणला गोपी मला हाक मारली? म्हणलं हो कन्हैया तुलाच बोलवलं, ये. कृष्ण जवळ आला, गोपिकाने सांगितलं कन्हैया टोपलीला हात लाव ना, थोडासा काय कर याला हात लाव. कृष्णाने हात लावल्यासारखा टोपली थोडी उचलली, टोपली वर आली. पहिल्याच वेळेस कृष्णाने त्या ठिकाणी नटखट म्हणजे एवढा निकट एवढा जवळ त्या गोपिकाने कृष्णाला पाहिल्याबरोबर कृष्णाकडे पाहतच राहिली, पाहतच राहिली. पाहता पाहता देवाना हरपली, तानभूक हरपून गेली आणि त्या ठिकाणी कृष्णाकडे पाहत राहिली. आणि पाहता पाहता टोपली कृष्णाने उचलून दिली, डोक्यावर टोपली घेतली सेनाची, घरी गेली. पुन्हा सेनाची टोपली टाकली आणि पुन्हा आली, पुन्हा सेनाची टोपली भरली आणि कृष्णाला त्या ठिकाणी आणि कृष्णाला हाक मारले. कृष्ण आला, टोपलीला हात लावला. पण लक्षात ठेव गोपी, तू बडी चॅप्टर आहे, बडी तू हुशार आहे, बडी तू चलाक आहे. आतापर्यंत आमचं फुकटचं शेण घेऊन चालली, फुकटचं शेण घेऊन चालली आणि त्याने फुकटच मी काम करत नाही, घेशी तेव्हा देशी, मी काहीतरी पहिलं घेतो नंतर देतो. गोपी म्हणली कन्हैया तुला काय पाहिजे सांग. आतापर्यंत वाहू हा संसार देवा बाई, संसाराची राख रांगोळी झाली, विचार नाही केला, सगळा संसार त्या चरणावर वाहिला, हे ना माझं सगळं तन मन धन सगळं अर्पण केलंय, आणि तुला काय पाहिजे सांग. कृष्ण म्हणला मला काही नाही पाहिजे, मला लोण्याचा गोळा पाहिजे. मग एक शेणाची टोपली उचलून देईन, एक लोण्याचा गोळा घेईन, चालेल चालेल? म्हणजे चालेल. आता तुला जेवढं पाहिजे ते लोणी तुझं. मग शेणाची टोपली उचलायची, डोक्यावर घ्यायची, घरी जायची, शेणाची टोपली टाकायची, पुन्हा यायची. कृष्ण म्हणला असं जमणार नाही, हिसाब बराबर झाला पाहिजे. जेवढ्या शेणाच्या टोपल्या तू नेल्यास तेवढे लोण्याचे गोळे मी घेईन. ती गोपी म्हणली मी शाळेत गेली नाही, मी अडाणी आहे, मला एक दोन येत नाही, किती शेणाच्या टोपल्या नेल्या आणि किती लोण्याचे गोळे तुला द्यायचे हे मला कळणार नाही. कृष्ण म्हणलं सोपं आहे, सोपा आहे हिसाब. काय करायचं, एक शेणाची टोपली नेली का एक शेणाचा टिक्का माझ्या कपाळाला लावायचा, दुसरी शेणाची टोपली नेली की दुसरा टिक्का माझ्या गालावर लावायचा, तिसरी शेणाची टोपली नेली की तिसरा टिक्का या गालावर लावायचा, चौथी शेणाची टोपली नेली की एक टिक्का माझ्या आहे ना या ठिकाणी लावायचा. असं करता करता पूर्ण कपाळ भरून गेलं माझ्या कृष्णाचं. ती शेणाची टोपली घरी टाकायची आणि पुन्हा यायची, शेणाची टोपली टाकायची आणि पुन्हा यायची. कृष्णाचे पूर्ण गाल कपाळ सगळं शेणा टिक्क्याने भरून गेलं. यशोदा मैया आली आणि यशोदेने सांगितलं, कन्हैया भैया तू हे काय केलंय, नटखट चंचल चपल उद्मी, हे काय केलं? तर सुंदर शृंगार केला होता मी, सुंदर तुला सजवलं होतं, हे सगळं शेणाचे टिक्के लावून घेतले, चल तुझं मी काय करते सुंदर त्या ठिकाणी आहे ना. जसे यशोदा मैयाने कृष्णाच्या मुखावर हात फिरवण्याचा प्रयत्न केला धुण्यासाठी, तेवढ्यात कृष्ण म्हणले मैया थांब, मी आज दिवसभर खूप काम केलंय. काय केलं? जेवढे शेणाचे हे टिक्के आहेत ना तेवढे लोण्याचे मला गोळे भेटणार. यशोदा मेलीचा लोण्याचा भुक्याला काय कमी आपल्या घरी? लोण्याचे भरलेले सगळे डेरे आहेत, ताक आहेत, रांजण आहेत त्या ठिकाणी. म्हणून त्या ठिकाणी कन्हैया बघा. बोले गोपाल कृष्ण भगवान की जय जय श्री राधे जय जय श्री राधे.
जय. श्याम श्याम.
अशा विचाराने गोपिका कृष्ण दर्शन करण्यासाठी बहाण्याने दर्शनासाठी येत होत्या. बाकी सगळ्या गोपी विचार केला ना, एका गोपीने विचार केला आता आपल्याला असं दर्शन होणार नाही, कृष्णाचं कसं दर्शन होईल? दर्शनासाठी एक उपाय काय करायचं? दही दूध ताक लोण्याने भरले डेरे घेऊन जायचं कुठं? मथुरेला विकण्यासाठी. आणि मथुरेला ते निघाल्या, दही दूध ताक लोणी घेऊन, आणि त्या ठिकाणी गेल्या. आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं? दही दूध ताक लोणी घ्या विसरल्या. काय म्हणू लागल्या?
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे,
तव तव हासती मथुरे जागे, तव तव हासती मथुरे जागे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या दामोदर घ्या गे.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हासती मथुरे जागे. त्यांनी दही दूध ताक लोणी घ्या. मथुरेला गेल्या सगळ्या काय विसरल्या? वित्त घेण्या विसरल्या. दही दूध ताक तर दिलंच, पण त्या ठिकाणी काय विसरल्या? दही दूध ताक लोणी दिलं, वित्त आणि पैसा घेणं विसरल्या. कशामुळं?
हरिने हरिने माझे हरिने चित, हरिने माझे हरिने चित, हरिने माझे हरिने चित,
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त,
भारवीत विसरले भारवीत विसरले,
भारवीत विसरले, भारवीत
हे आता आता कैसी जाऊ.
हरिणे हरिणे
हरिने हरिने माझे चित्त.
हरिणे माझे हरिले चित्त भारवित विसरले. हरिणे माझे हरले चित्त, हरिणे माझे हरले चित्त, हरणे हरले तुमचे चित्त, हरणे हरले गोपीचे चित्त. आणि भार याने डोक्यावरचा भार विसरल्या, वित्त्याने पैसे घेण्या विसरल्या. एक गोपिका सकाळी सकाळी उठली, गाईचं दोहन करू लागली, दुग्ध दोहन. गाईच्या धारा काढण्यासाठी बकेट घेतलेले आहे, बादली, आणि धारा काढण्यासाठी त्या ठिकाणी गेली. तेवढ्यात कृष्ण आल्यासारखा भासला, आल्यासारखा दिसला. तिला वाटलं कन्हैया आला, कन्हैयाचं मला दर्शन होईल. कन्हैया आला, कन्हैया कृष्ण म्हणला, अरे गोपी मला खूप भूक लागली, मला देणार नाही का दूध? मग त्या गोपीने काय केलं, बकेटमध्ये धारा काढण्याऐवजी कृष्णाच्या मुखात देऊ लागली. कृष्ण गुटू गुटू पिऊ लागला असं वाटलं, भासलं. कृष्ण सारखा मनात बसलेला आहे, कृष्णाने सारखं मन मन कृष्ण झालेलं आहे, तन कृष्ण झालेलं आहे, सर्वमय कृष्ण झालेलं आहे. गोपीला वाटलं कृष्ण आल्यासारखा भासला, दिसला. आणि त्या ठिकाणी कृष्ण बकेटमध्ये धारा काढायच्या ना, तर कृष्णाच्या मुखात देऊ लागली. तिला वाटलं कृष्ण पित आहे. तेवढ्यात सासूबाई आली. सासूबाईने तर गोपीच्या पाठीत काठी मारली. बावरी वेडी पागल, तुला कळत नाही का, अक्कल नाही का? बकेट ठेवली बाजूला, दूध चाललं धरतीवर, दूध चाललं सगळं खाली. तेव्हा त्या गोपीला वाटलं अरे या ठिकाणी कृष्ण नाही, कोणी नाही. तेव्हा सासूबाई म्हणली उठ, काय कामाचे नाही, धान कोट, आपल्या साळी नाही, भात नाही खायला. उखळ घेतला, उखळामध्ये साळी कुटू लागली. तेवढा कृष्ण आला, म्हणला गोपी माझ्यावर बोलणार नाही का, तू रागवलीस? आम्ही गप्पा मग कृष्णाबरोबर ती गोपी गप्पा मारू लागली. सासूबाई आली, सासूबाईला दिसत नाही कृष्ण, सुनाला दिसतोय, सासूबाईला दिसत नाही. सासूबाई आली काठी घेऊन आणि पाठीत काठी मारली. बावरी वेडी पागल, कोणासाठी बडबड करतेस, तुला कळत नाही का? उठ, पाणी नाही आपल्याला, जा यमुनेच्या नदीवर, यमुनेच्या किनाऱ्यावर जा, एक डेरा भरून घेऊन ये. आणि सासूच्या काळामधला ती मटकीचा माठाचा डेरा, ती घागर मटकी घेऊन गेली. कुठं? यमुनेला. यमुनेला गेली आणि पाणी भरू लागली. आणि पाणी भरता भरता ती मटकी घागर भरली. घागर उचलत नाही, एवढी मोठी घागर उचलत नाही, म्हणून कृष्णाचा धावा केला. कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे. कृष्णाचा धावा केला. धावा केल्याबरोबर कृष्ण आल्यासारखा भासला, आल्यासारखा दिसला. कृष्ण म्हणला कशाला मला बोलवलं? काही नाही, हे डेरा मला उचलत नाही ना का नाही, या तुला हात लाव डेऱ्याला. आणि तेवढ्यात त्या हात लावल्यासारखं वाटलं आणि ते डेरा त्यांनी उचलला, गुडघेपर्यंत घेतला, कमरेपर्यंत घेतला, पण डेरा वर जाईना. ते पाण्याने भरलेली मटकी वर जाईना. मटकी खाली पडली, मटकी फुटली. मटकी फुटल्याबरोबर तिला चिंता निर्माण झाली की आता कसं जाऊ घरात, आता कशी जाऊ,
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा,
आता
नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
हे बरा लौकिक,
लौकिक नोहे बरा लौकिक,
लौकिक, आता कैसे जाऊ घरा,
आता कशी जाऊ घरा, नोय बरा लौकिक. आता कशी जाऊ घरी, माठ मटकी फुटली, आता कसं जाऊ घरी, कसं तोंड दाखवते सासूबाईला. माठ फुटली आणि माझं थोबड फुटणार, सासूबाई माझ्या तोंडात मारणार, आता म्हणेल की एवढी घागर फुटली, आता कसं जाऊ घरा, घरी जाणार नाही. त्या ठिकाणी थांबली, यमुनेच्या काठ्यावर थांबली. आणि त्या ठिकाणी थांबून त्या ठिकाणी काय की श्रीकृष्ण चरणा भोजस्मर दुःखम गमिष्यती, श्रीकृष्णाच्या चरणावर नतमस्तक झाली, यमुनेच्या काठावर बसली आणि त्या ठिकाणी भजन करू लागली. श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
श्री राधे गोपाल
भज मन श्री राधे,
श्री राधे जय राधे,
जय हो.
ओ श्री राधे जय राधे,
हे श्री राधे जय राधे
राधे जय राधे
जय राधे गोपाल भज मन श्री राधे
राधे गोपाल भज मन
जय राधे गोपाल भज मन श्री राधे।
श्री राधे गोपाल भजमन श्री राधे. भजनामध्ये दंग झाली, नाचू लागली, बाविवल झाली, वाणी कुंठित झाली आणि त्या ठिकाणी एवढी मोठी प्रवक्ता झाली, एवढी मोठी व्याख्याता झाली, भागवत कथा लोकांना सांगू लागली. आणि सांगता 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 परिणाम काय झाला, ती खूप नामांकित झाली, लौकिक विश्वविख्यात झाली. आणि त्याचा परिणाम काय झाला, तिसऱ्या चरणात
परखी अशी सांगता गोष्टी, परखी अशी सांगता गोष्टी,
परखी अशी सांगता गोष्टी,
परखी अशी सांगता गोष्टी, परखी अशी सांगता गोष्टी, परखी अशी घरची कोटी खातील, घरची कोटी खातील,
घरची कोटी खातील,
घरची कोटी खातील. आता कैशी जाऊ घरा, आता कैशी जाऊ घरा, आता कैशी जाऊ घरा, आता कैशी जाऊ घरा,
आता कैशी जाऊ घरा, आता कैशी
जाऊ घरा,
ती गोपिका पारखी अशी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील लोकांना गोष्टी, लोकांनी कथा सांगता सांगता विश्वविख्यात झाल्यामुळे लोक सगळे लक्षात ठेवा त्या ठिकाणी देखाना खपाना देखाना खपाना होतं. एखादा म्हणा मोठा माणूस झाला, प्रवक्ता, नाव खूप झालं की काय होतंय, देखाना खपाना देखाना खपाना. आमची गाडी पाहिली लोकांना देखाना खपाना, नाव मोठा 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 महाराज झाला की घरचे कुटी खाते, घरची म्हणजे दुसरे लोक नाही, घरचे भाऊ. चला त्या ठिकाणी म्हणून ती गोपिका म्हणती आता कैशी जाऊ घरा, घरी गेलं तर घरचे लोक कुत्र्यासारखे भोगतील. पण तिने विचारच केला है ना, आता काय हाथी चलता है कुत्ता भोगता है, चिंता करने का नहीं, डरने कोई बात नहीं, हिम्मत हरना नहीं. आणि ती गोपिका तुकाराम महाराजाला शरण गेली आणि तुकाराम महाराजांनी तिला काय सांगितलं शेवटच्या चरणात,
तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही,
पाहिले पाहे हे तुका म्हणे निवांत राहे, तुका म्हणे निवांत राहे,
तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही,
तुका म्हणे निवांत राहे, तुका म्हणे निवांत राहे.
तुका म्हणे निवांत राही परतोने, तुका म्हणे निवांत राही पाहिले पाही परतोने, तुका
पाहिले पाहे परतुने, म्हणे निवांत राहे, पाहिले पाहे परतुने,
म्हणे निवांत राही पाहिले पाही परतोने.
तुका म्हणे निवांत राहे, पाहिले पाहे परतुने.
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, नोहे बरा लौकिक, आता कैसे
घरा आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, कैसे जाऊ घरा.